नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. वकिलांवर दिवसेंदिवस होणाऱ्या हल्ल्यांवर आळा घालण्यासाठी एडोकेट प्रोटेक्शन अँक्ट त्वरित लागू करा. वकिलांना मेडिक्लेम देण्यात यावा, बार कौन्सिलच्या निवडणुकीत महिलांना तीस टक्के आरक्षण देण्यात यावे, प्रशिक्षित वकिलांना स्टायफंड देण्यात यावे, तसेच वकिलांना घरकुल देण्यात यावे आदी विविध मागण्याकरिता वकील संघटनातर्फे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात एक शिष्टमंडळ भेटून मागणीचे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती नागपूर जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष एडोकेट रोशन बागडे व एडोकेट रवि जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
ती आपले र- रवि जाधव साहेब आहेत, मुंबईवरून नागपूरला आलेले आहेत. एक त्यांनी त्यांची मागणी आहे बरेच दिवसापासून आणि प्रत्येक वकिलांची मागणी आहे की बुवा एडोकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा त्वरित लागू व्हावा, ज्याचं ऑलरेडी बिल बनलेलं आहे, सदनमध्ये मंजुरीसाठी पेंडिंग आहे, ते लवकरात लवकर सुरू व्हावं याची मागणी ती मागणी आम्ही केलेली आहे. दुसरं म्हणजे असं की मेडिक्लेम या धकाधकीच्या युगामध्ये वकिलांना खूप स्ट्रेस असतो कामाचा, त्यामुळे त्यांना काम करताना काही लोकांचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्यांना अशा वेळेस त्यांच्याकडे प्रत्येक वकिलाकडे पैसे असतात असतातच अशा असा भाग नाही आहे आणि म्हणून अशा याच्यामध्ये त्यांच्याकडे पैसे नसताना मग यांना मेडिक्लेम करणं खूप आवश्यक आहे. मेडिक्लेम असलं की कमीत कमी आपल्याला अटॅक आला की लगेच आपण दवाखान्यामध्ये जातो आणि आपला चांगला उपचार होतो असं मला वाटतं आणि म्हणून मेडिक्लेम हे वकिलांसाठी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आता लेडीज आजच्या ज्या आधुनिक काळामध्ये आपल्या ज्या बहिणी आहेत त्या आपल्या प्रोफेशनमध्ये आहेत आणि प्रोफेशनमध्ये असल्या त्यासुद्धा आपल्या बरोबर माणसाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि अशा स्थितीमध्ये त्यांचंसुद्धा इलेक्शनमध्ये पर्सेंटेज असणं आवश्यक आहे. म्हणून आता सुप्रीम कोर्टाने एक आदेश पारित केलेला आहे, त्या अनुषंगाने thirty percent reservation Bar Council of Maharashtra and Goa, त्याचप्रमाणे जेवढ्या काही संघटना ज्या वकिली संघटना आहेत ज्याच्यामध्ये आम्ही काम करतो त्या संघटनेमध्ये सुद्धा तीस पर्सेंट महिलांचं आरक्षण असलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याचप्रमाणे वकिलांना एक स्टायपंड मिळणं आवश्यक आहे. वकिलांना तुम्हाला माहिती आहे की नवीन नवीन जे नवोदित विद्यार्थी वकील मंडळी येतात त्यांच्याकडची परिस्थिती कधी कधी चांगली नसते आणि प्रत्येकच वकील हा वकिली पेशा वकिली पेशातूनच आलेला नसतो. काही गरीब मुलंसुद्धा या प्रोफेशनमध्ये येतात, कारण की हे प्रोफेशन नोबल प्रोफेशन आहे आणि चांगलं प्रोफेशन असल्यामुळे मुलंसुद्धा या प्रोफेशनमध्ये यायला बघतात, कारण की मोठे मोठे लोक बाबासाहेब आंबेडकरसारखे, नेहरूंसारखे, महात्मा गांधींसारखे हे वकीलच होते आणि म्हणूनच लोकांना वाटतं की बा आपण सुद्धा या महान नेत्यांसारखं, महान महापुरुषांसारखं एक वकिलीचा व्यवसाय चूज करावा आणि वकिलीमध्ये यावं. पण गरीब लोक जेव्हा या वकिलीमध्ये येतात तर त्यांना वकिलीमध्ये आल्यावर मोठा प्रश्न येतो की बा त्यांना एक पैसा मिळेल का, वकिलीमध्ये पैसा मिळेल का, कारण की एक सॅच्युरेशन झालेलं आहे आमच्या वकिली व्यवसायामध्ये. आणि म्हणूनच त्या नवीन व नवोदित वकिलांना जर का एक स्टायपंड मिळालं, इंटर्नशिप करणाऱ्या लोकांना जर का स्टायपंड मिळालं तर चांगलं होईल. हा एक आमचा त्याच्यामधला एक मोन मेन उद्देश होता. वकिलांना घरं जी आहेत ती सुद्धा चांगल्या कमी याच्यामध्ये मिळाली पाहिजे, कारण की आता बघितलंच आहे की आपण पत प जे पत्रकार जे लोकं आहेत यांनासुद्धा आपण चांगल्या चाळ स्वरूपात चाळं उपलब्ध करून देतो आहे आणि गव्हर्नमेंटसुद्धा त्याच्यामध्ये काही आपला हातभार लावतो आहे. तर असंच आम्हाला वकील लोकांनासुद्धा, जे वकील लोक जे रेग्युलरली प्रॅक्टिस करतात आहेत त्यांनासुद्धा अशाच पद्धतीनं काही चाळी वगैरे मिळाल्या, काही जागा मिळू, आम्हाला हाऊसिंग लोनसुद्धा चांगल्या प्रकारे मिळू, जेणेकरून आम्ही आपल्या चांगले घरं बांधू शकतो, घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं काहीतरी एक मा मानधन असावं, गव्हर्नमेंटने सुद्धा त्या ठिकाणी डिस्काउंट आम्हाला थोडंसं द्यावं, अशी ही आमची मागणी आहे. अशा बऱ्याचशा थोड्याशा मागण्या आमच्या आल्या आहेत, जेणेकरून आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. याच्यातून तुम्हाला सांगायचं तर रवी साहेब आहेत ते सुद्धा डिटेल्समध्ये सांगू शकतात. डेफिनेटली सर, डेफिनेटली, कारण की आता आजची जी पत्रपरिषद घेण्याचा आमचा तोच एक मानस होता की बा जेणेकरून इथे मंड इथे विधिमंडळ सुरू झालेलं आहे आणि याच्यानंतर आम्ही समजा तुम्ही तर त्यांना तिथपर्यंत ही माहिती पोहोचवालच, पण याच्यानंतर सुद्धा आम्ही त्यांच्याकडे एक शिष्टमंडळ घेऊन त्यांच्याकडे जाऊ आणि आमच्या मागण्या ज्या ज्या आहेत त्या मागण्या मागण्याचा प्रयत्न करू. पाऊल म्हणजे कसं आहे सर, आम्ही सुरुवातीपासून बरेच दिवसापासून आमचं आलं मा मा चालू आहे आणि त्यांनासुद्धा bar council of Maharashtra and गोवानीसुद्धा ही वाली मागणी यांच्यापुढे आपल्या मंत्रालयामध्ये ठेवलेली आहे आणि ही गोष्ट सध्याच्या परिस्थितीमध्ये विचाराधीन आहे. आणि जर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते लवकरात लवकर लागू झाली पाहिजे आणि जर का लवकरात लवकर लागू झाली तर बरंच होईल, अदरवाईज त्याच्यानंतरचा उपाय आम्हाला करावा लागेल.
आणि त्या अगोदरही वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलनं केली होती. मी स्वतः आझाद मैदानला दोन वेळेस आंदोलन केलं. एक वेळेस सन्माननीय लोढासाहेब, ॲडव्होकेट लोढासाहेब आले होते, मंगलप्रभात लोढाजी, त्यांनी आश्वासन दिलं होतं, ते अजून काही झालं नाही. त्याच्यानंतर आडाव दाम्पत्य राहुरी यांचा मर्डर झाल्यानंतर chief secretary law and judiciary Suvarna Kewale madam आल्या होत्या. सो आजपर्यंत ते झालेलं नाही, परंतु एक चांगली गोष्ट सरकारने केली ते म्हणजे बिलचं जे आहे ते प्रारूप बनवलेलं आहे, परंतु कायद्यात ते अजून आलेलं नाही आहे. म्हणूनच महाराष्ट्रभर एक लाख वकिलांची सिग्नेचर सह्याची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे आणि आझाद मैदान येथे खूप मोठा मोर्चा येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे करू आणि शासनाचा आम्ही तिथे निषेध करू.
जर का शासन हे करत नसेल तर शासनामध्ये अनेक वकील असताना सुद्धा कुठे दिरंगाई होते आहे का? वकिलांना फक्त आणि फक्त डावलण्यात येत आहे का? का वकिलांची जी ताकद आहे आपण बघतो पश्चिमात ह्याच्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, राजस्थानला काल परवा एका वकिलाला हे करण्यात आलं तर वकील एकता जिंदाबादचा नारा देऊन सर्व वकील एकत्र आलेले आहेत. दिल्लीमध्ये आपण बघितलं असेल नोटिफिकेशन वापस घ्यावं लागलं, वकील कायद्यामध्ये संशोधन आणलं होतं ते सुद्धा वापस घ्यावं लागलं. त्याच धर्तीवर नागपूर, महाराष्ट्र, मुंबई सर्व वकील एकत्र येतील आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि मुंबई येथे खूप मोठं एक ज वकिलांचं आंदोलन होईल. त्यामुळे शासनाला आमची हात जोडून नम्रतेने विनंती आहे की आम्ही संविधानाला मानणारे कायद्याचे ऑफिसर आहोत, कायद्याचे आम्ही फूट सोल्जर आहोत, सैनिक आहोत, तर या सैनिकांचं जे म्हणणं आहे ते लवकरात लवकर मान्य करावं. धन्यवाद. माझं नाव ॲडव्होकेट रवी प्रकाश जाधव, मी मुंबई दिवाणी व सत्र न्यायालयाचा प्रेसिडेंट आहे, अध्यक्ष आहे आणि वकील संरक्षण कायदा आणि वकिलांच्या मागण्यासाठी महाराष्ट्रभर सिग्नेचर कॅम्पेन आणि विविध मार्ग मार्गाने मी जनजागृती करतो. धन्यवाद. Thank you.